नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 22 मे 2024 रोजी बघा सुपर क्वालिटी कापूस 7380 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7365 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7385 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7390 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे फरदड कापसाला 6600 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशा प्रकारे आज शेतकरी मित्रांनो मानवत येथे कापूस बाजारभाव राहिलेला आहे. एक महत्त्वाची सूचना, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. धन्यवाद.